नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर या गावामध्ये वाडोली या गावात आलेलो आहे. तर त्यांचा आता बऱ्यापैकी 11 महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
नाव तर सांगा माझं.
बऱ्यापैकी त्यांचं अधूनमधून फोनवर बोलणं चालू असतं का साहेब काय स्प्रे घ्यायला पाहिजे, काय ड्रिपचं हे केलं पाहिजे. तर म्हणजे बऱ्यापैकी ते आम्ही 6 महिन्यातच म्हणजे झाड बघून छाटणी केली होती, फळ छाटणी. तर आज आपण बघू शकतोय एकदम असं सुंदर असं सेटिंग झालेलं आहे. म्हणजे हे लक्षात येईल.
आता थिनिंग चालू आहे सध्या.
आणि आता त्यांचं थिनिंगचं पण काम चालू आहे. झाड म्हणजे काडीवरती 2 किंवा 3 फळं ठेवत आहेत, त्या हिशोबाने त्यांचं काम चालू असतं. म्हणजे गेले 15 वर्षापासून आमचं म्हणजे येत असतो मी इकडं. त्यांचं पहिले सुरुवातीला टोमॅटो वगैरे फळ पीक, आपलं भाजीपाला पीक असायचे त्यांचे. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब,
नमस्कार साहेब.
आता हे किती महिन्याचं रान झालंय सर?
आता हे 11 महिनेच झाले सर.
आणि रोप कुठली व्हरायटी,
पिंक तैवान म्हणून व्हरायटी आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे लावलेली आहे आपण.
कुठून आहे रोप आणलेलं आपण?
हे आंध्रावरून मागवलेले.
ओके, किती बाय कितीची लागवड आहे सर?
8 बाय 5.
8 बाय 5 आहे का?
हो,
आता कसं वाटतं सर पेरू पिकामध्ये काम करत असताना, काय अडचणी?
एकदम चांगलं. तुमचं मार्गदर्शन असल्यामुळं, नाही तुमचं मार्गदर्शनामुळं चांगलं एकदम.
आता तुमच्या जोडीनेच काम चालू असतंय. आलोय आम्ही तर बघतोय दोघांचं फास्ट थिनिंग चालू आहे दोघांचं.
हां हां, सगळं तुमच्या पद्धतीने चालू आहे.
माणसं नाही आणणं, माणसं नाही का घरीच तुम्ही दोघं मिळून?
नाही, घरीच चालू आहे आमचं सगळं दोघांमिळून. हां, दोघं आणि आई असते आमची.
अरे अच्छा,
फक्त आता हे गवत काढायला माणसं सांगितले होते.
हा मध्ये तर बऱ्यापैकी ताक पण तुम्ही आता हे केलेलं आहे.
बाकी तुम्ही सांगितलं ताक लावलेलं होतं, डायरेक्ट डोक्या एवढं झालं होतं पूर्ण.
हा का?
आता रोटर करून टाकला.
त्याचं वाटलं का काही बेनिफिट गळेला हीटमध्ये टेम्परेचर?
हो, बेनिफिट आहेच ना. टेम्परेचर आता तुम्हीच बघा ना किती सेटिंग झालेली. तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्लॅनोफिक्स वगैरे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सेटिंगला प्लॅनोफिक्स 13 40 13 झूम असे 3 रिपोर्ट एकदम एक नंबर आहे सर.
हा म्हणजे झाडाच्या हिशोबाने फळधारणा पण म्हणजे कसे वाटले रिपोर्ट सर त्याचे?
3
आणि बाकी आता हे भरपूर लोकांचं निमॅटोडसाठी आता मी बघत राहतो ना, झाड असे पूर्ण पिवळे होऊन सुकून जात आहे.
निमॅटोडला, हो हो हो, बरोबर बरोबर. निमॅटोडला आपलं डॉक्टर उटमॅस किटाजिन आणि आपलं हे काय म्हणतात अजून काय होते, निमॅटोशील.
निमॅटोशील.
हां, ते 2 महिन्यातून आपण देतो.
बरं, ते किती दिवसातून देता सर तुम्ही? दर 2 महिन्यातून.
हो, दर 2 महिन्यातून 1-1 लिटर.
बाकी असं तुम्हाला पेरू पिकामध्ये काही क्रिटिकल अडचणी वगैरे का काही नाही, फोन होतोय म्हणून?
नाही, अजून तर काहीच नाही. सगळं तुम्हाला फोन केला मकरंद भाऊ विदाते आणि तुम्ही <laughs> मार्गदर्शक म्हणून दोघं जण आहे.
अच्छा अच्छा.
मकरंद भाऊ पण कधी कधी आपल्याला सगळं मार्गदर्शन करतात.
नाही, त्यांचंही काम भरपूर शेतकऱ्यांना ते चांगलं सजेस्ट करत असताय.
हां, हो, त्यांना कधी फोन करा, निम्म्या रात्री फोन करा लगेच.
आता हे काडे पण शेंडा पण स्टॉपिंग झालाय ना आपला?
शेंडा स्टॉपिंग केला, अजून बरेचसे शेंडे राहिलेले, त्याचं पण काम चालू आहे.
आता हे तुमचं बऱ्यापैकी फोमिंगला पण काही फळ आलंय सर, तुम्ही फोम पण झालं पाहिजे.
फोमिंग करायचं आता, थिनिंग चालू आहे. आता या,
आणि तुम्ही आता ते समजा ते आता तुम्हाला शेड्यूलमध्ये ते लोटस बायोटेकचे प्रोडक्ट लिहितो सर मी, कसे काय रिपोर्ट वाटतं सर?
हो हो, एकदम मस्त. गब्बर वगैरे, पृथ्वी गोल्ड, एकदम चांगली रिझल्ट आहे.
गबर कसं वाटतं? म्हणजे नुसतं असं नको म्हणू का, मी म्हणतोय म्हणून चांगलं सांगा असं नाही.
हां हां, नाही नाही, आता तुम्ही झाड बघा, हेच नका बघू, पुढचं पण बघा. बघा ना तुम्ही कसे झाड आहे.
हा म्हणजे आपण इकडेही बघू शकतो हे बघ.
आता ही सेटिंग बघा, ही झाडाची सेटिंग बघा. बघा सर, एवढी सेटिंग आहे अजून तरी.
आता बरेचसे याची हे झालेली आहे, थिनिंग झालेली आहे.
ठीक आहे. नाही, इथं बघतोय आपण एकदम अशी खूप सुंदर अशी सेटिंग झालेली आहे.
हो हो, हे बघा.
आणि आपल्यासोबत आता हे आपलं कैलास भाऊ पगार पण आले आहेत आणि त्यांचं त्र्यंबकेश्वरला 4 एकरचा प्लॉट आहे. आता बरोबरच चाललोय आम्ही, त्यांचं पण म्हणजे सेम असाच प्लॉट आहे आणि 10-11 महिन्याचं झालेलं आहे.
<laughs>
त्यांचं बी म्हणजे कंपनीचं 1.25 वर्षाचं आहे का,
1.25 वर्ष.
हां हां.
कंपनीचं काम बघून त्यांचंही म्हणजे तिकडं शेताकडे लक्ष असतंय.
आता आपला बी 11 महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
आता हे तुमचं श्रावणमध्ये होईल ना सर?
हो हो.
आता म्हणजे श्रावणमध्ये बऱ्यापैकी लई रेटचे असं हे नाही, पण रेट चांगले राहतात.
हां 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 हां.
आता आपण बघतो, कारण आपण हे उपवास वगैरे असतात श्रावणमध्ये, गणपती बाप्पा, नवरात्रामध्ये कंटिन्यू येता यायचं ना, मग त्याच्यात आहे ना रेट पेरूला चांगले राहतात आणि चांगलं आहे सर.
हो हो हो. हां हां हां. हो हो, बरोबर.
ठीक आहे.
कसं काय वाटतं सर तुमचं मार्गदर्शनाखाली प्लॉट आहे?
नाही, एकदम सुपर आहे. आता मी जातो ना सर, एकदम सुंदर आहे. नाही तर लोकांकडे आहे ना उन्हाळ्याची एवढे काही गळ झाली का झाडावर मालच नाही राहिलाय का, आता छाटणी घ्यायचं काम चालू आहे.
हो. माल नाही राहिला, बरोबर. हो हो हो.
मग तसं जर आता तुम्ही ताग टाकलाय समजा, हे हीट कमी करतं, टेम्परेचर कमी करतंय, ऊन कमी करतंय.
हो हो, बरोबर. हम्म.
आता ज्यांनी ज्यांनी ऐकलंय तर त्यांच्याकडे आज मालच आहे झाडावर डायरेक्ट 200-300 फळ आहे, 300 फळ आहे.
मी बरोबर. हो.
मग ते साहेब हे कसं काय करायचं?
उन्हाळ्यामध्ये सर, उन्हाळ्यामध्ये विकत पाणी घेऊन मी पूर्ण बाग बनवलेला आहे.
अरे वा, छान. ठीक आहे sir, thank you, thank you.
धन्यवाद.
वहिनी,
वहिनीची घ्या ना, त्यांची घेतली.
<laughs>
हा तुम्ही बोला दोन शब्द, कसं वाटतं पेरू पिकामध्ये काम करताना वहिनी साहेब?
हम्म.
खूप छान वाटतं पेरू पिकात काम करताना.
अच्छा.
आणि आता या वर्षी पहिल्यांदाच लावलाय ना. आधी टोमॅटो असायचे आमचे, पण आता ह्या वर्षी हो.
हा, म्हणजे याचा जास्त अनुभव नाही, जास्त माहिती नाही, आता पहिल्यांदाच काम करताय
हो,
सरांचं माझं 15
म्हणजे असं विषय.
पहिल्यांदाच लावलं ना.
वर्षापासून मार्गदर्शन सरांचं
ठीक आहे, thank you.
बरोबर आहे.
हो.
टोमॅटो पिकामध्ये.